नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa न्यूज पोर्टलमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीनंतर बागल गट हा प्रचंड ऍक्टिव्ह झालेला आहे. त्यांनी गावागावात भेटी वाढवलेल्या आहेत, त्यानंतर नेत्यांचे संपर्क देखील वाढवलेले आहेत. विधानसभा निवडणुकीत दिग्विजय बागल हे स्वतः रिंगणात होते. त्यांना या निवडणुकीत साधारण चाळीस हजार मतं मिळालेली आहेत. या मतानंतर दिग्विजय बागल यांनी निवडणूक निकाल झाल्यानंतर दोन दिवसातच पत्रकार परिषद घेऊन आम्ही दोन हजार एकोणतीसची तयारी करायला सुरुवात केली आहे असं त्यांनी सांगितलेलं होतं. त्यानंतर आज ते काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला गेले होते. तेथे श्री खासदार श्रीकांत शिंदे यांच्याबरोबर त्यांची एक बैठक झाली. या बैठकीला करमाळा येथील शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे हे देखील उपस्थित होते. खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासमोर त्यांची जी बैठक झाली, या बैठकीत नेमक्या काय चर्चा झाल्या अशी चर्चा करमाळा तालुक्याच्या राजकारणात सुरू आहे. या बैठकीमध्ये साधारण येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनं शिवसेना उतरणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला सर्व शिवसैनिकांनी या निवडणुकीसाठी सज्ज व्हावे अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. बागल गटाच्या दृष्टीनं येणाऱ्या निवडणुका ह्या महत्त्वाच्या आहेत. बागल गट हा प्रचंड अडचणीत होता, त्यानंतर तो स्थिरस्थावर होऊ लागलेला आहे. त्यांच्याकडे कार्यकर्ते येऊ लागलेले आहेत, पुन्हा स्वगृही अनेक कार्यकर्ते येत आहेत. अशात शिवसेनेला म्हणजे शिवसेनेच्या माध्यमातून बागल गटाला मोठे बळ मिळत आहे असं चित्र सध्या दिसत आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या समोर जी आढावा बैठक झाली, या बैठकीत नेमकं काय ठरलं याची उत्सुकता असताना स्थानिक स्वराज्य संस्थांसह करमाळा येथील शिवसेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून अनिल पाटील यांची नियुक्ती यावेळी करण्यात आलेली आहे. अनिल पाटील यांच्यासह आशिष गायकवाड, संजय शिलवंत हे देखील या बैठकीला उपस्थित होते. दिग्विजय बागल हे स्वतः पूर्ण ताकदीनं येणाऱ्या काळात गट वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहेत असं चित्र सध्या निर्माण झालेलं आहे. आणि त्यांनी हातात सूत्र घेतली आहेत का असं देखील आता बोललं जाऊ लागलेलं आहे. ठाणे येथे ही आढावा बैठक झाली होती. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या आढावा बैठकीला उपस्थित राहू शकले नव्हते, काही कारणामुळे ते उपस्थित राहू शकले नव्हते. राज्यात महायुती सरकारचा पाच डिसेंबरला गुरुवारी शपथविधी होणार आहे.
महायुतीमध्ये अजितदादा पवार असतील, भाजप असेल किंवा एकनाथ शिंदे यांना कोणते खाते दिले जाणार, कुठल्या कोणाला मंत्री केलं जाणार अशा देखील चर्चा आहेत. आणि त्यामध्ये शिंदे हे दोन दिवस त्यांच्या सातारा येथील दरे या गावी गेले होते, तिथून ते आलेले आहेत. त्यानंतर त्यांनी त्यांचं काम देखील सुरू केलेले आहे. ते आजारी होते. अशा स्थितीत श्रीकांत शिंदे यांनी कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेतलेली आहे आणि त्या आढावा बैठकीत सर्व शिवसैनिकांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी सज्ज होण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत असं सांगितलं जात आहे. येणाऱ्या काळात करमाळा तालुक्यात बागल गट जर वाढवायचा असेल तर महायुतीची खूप मोठी मदत होणार आहे आणि त्या दृष्टीने बागल देखील पूर्ण ताकदीने कामाला लागले आहेत असं चित्र या निमित्ताने दिसत आहे. शिंदे पूर्ण ताकद नक्कीच बागल यांना देतील असंही बोललं जात आहे. आणि दुसरी यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बागल हे स्वतः पूर्ण गट वाढवण्यासाठी त्यांनी संपर्क वाढवलेला आहे. याबाबत त्यांनी पत्रकार परिषदेत देखील हे सांगितलेलं होतं आणि त्यांनी जे त्यांनी ज्या पद्धतीने काम सुरू केलेलं आहे त्या पद्धतीने असाच जर जनसंपर्क राहिला तर गट निश्चितच वाढेल असं बोललं जात आहे. गेल्या काही दिवसापासून आदिनाथ व मकाई या सहकारी साखर कारखान्यांमुळे बागल गट हा सतत टार्गेटवरती येत होता. मात्र काही दिवसांपासून त्यांच्यावरील आता सध्या या टीका काही कमी झालेल्या आहेत. त्याचाच परिणाम आपल्याला विधानसभा निवडणुकीत दिसला, कारण विधानसभा निवडणुकीत बागल गटाला जे काही मताधिक्य मिळालं ते मत उल्लेखनीय आहेत. कोणत्याही परिस्थितीत एवढी मतं बागल घेणार नाही असं बोललं जात होतं, मात्र त्यांना ती मतं मिळालेली आहेत आणि या मिळालेल्या मतांमुळे बागल गट हा उभारी घेऊ पाहत आहे. याशिवाय त्यांच्यात जे काय आढावा बैठक झाली त्यामध्ये आणखी काही चर्चा झाल्या आहेत का हे देखील पाहावं लागणार आहे. येणाऱ्या काळात बागल गट कसं काम करेल हे देखील पाहावं लागणार आहे. धन्यवाद.